इटकर मामा यांच्याकडून मात्र प्रत्येक षटकारासाठी बंडू पंच शंभर रुपयांचं पारितोषिक असणार आहे. उमेश महेश तोरमलचा ब्लास्ट मैदानामध्ये डीप एक्स्ट्रा कव्हरची बाउंड्री लाईन दिशा फोडली जाते. वन बाउंड चेंडू सीमारेषेच्या बाहेर, चार धाव्यांसाठी चौकार. धावा धाव फलकावरती. शिवशंभू अर्थमोर वांगी नंबर तीन यांच्याकडून ते पारितोषिक. समोर असणारे उभा महेश, ऑफस्टंपच्या बाहेर असणारा चेंडू, खराब क्षेत्ररक्षण, बाळू तळेकर कडून झालेली चूक चार धावांना मोजावी लागणार आहे.
भिडू दे साऱ्या
ज्योतिराम कडून झालेली चूक आपण पाहतोय. सव्वीस धावा धाव फलकावरती. दिलं नाही. बारा चेंडू मध्ये आठ धावा. राहुल तळेकर समोरच्या दिशेने ओव्हरपिचचा चेंडू, काऊ कॉर्नरची दिशा इथे फोडली जाते. येतोय खणखणीत षटकार सात. दोन धाव्यांची अजूनही आवश्यकता असणार. अकरा चेंडूंचा खेळ बाकी असताना महेश गजराज क्रिकेट क्लब जेऊर संघाने हलक्याशा बॅटने खेळून काढला. पॉइंटच्या दिशेने गॅप असेल तिथे क्षेत्ररक्षक कोणी नसेल, चेंडू सीमारेषेच्या बाहेर. कुंभेज संघ, क्रांतीवीर कुंभेज संघ इथे पहिल्या सामन्यामध्ये मात्र आजच्या दिवसातील त्यांच्या पहिल्या सामन्यामध्ये विजयी होतोय. बॉल जमा करा, चला जुना बॉल जमा करा. मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार इथे मैदानामध्ये जातोय. मॅन ऑफ the match ठरलाय ज्याने या संघाला एका मोठ्या उंचीपर्यंत नेऊन पोचलं, आपली टीम तयार केली आणि कॅप्टन ठरलाय आजच्या मॅचचा man of the match Mahesh Tormal ठरला मॅन ऑफ the match.
मैदानाच्या आतमध्ये पहिल्या षटकामध्ये आपण पाहतोय फुल टॉस बॉल आणि हा फुल टॉस बॉल आपण पाहतोय डीप मिड विकेट मध्ये आपण पाहतोय सुंदर फटका आणि एक दोन टप्पे घेत हा चेंडू सरळ तिथे सीमारेषा पार होतोय. खणखणीत चौकार मैदानाच्या आतमध्ये.
भिडू दे साऱ्या गगनात.
पुन्हा एकदा हा बॉल आपण पाहतोय समोरच्या बाजूने डीप पॉइंट सीमारेषेच्या दिशेने मार्गस्थ होतो हा बॉल आणि इथे चौकार मैदानाच्या आतमध्ये. नक्कीच आपण पाहतोय इथे मैदानावरती पुन्हा एकदा पाहायचंय मैदानाच्या क्रांतीवीर कुंभेजची टीम थोडीशी अडचणीमध्ये सापडलेली आहे. कमबॅक केलं या सामन्यामध्ये वाशिंबे टीम. यावेळेचा बॉल बॅकफुट वरती जाऊन पंच केलाय. कव्हर पॉइंट सीमारेषा मार्गस्थ होईल बॉल. हा येतोय कर्मयोगी चषकामधील एक बहारदार चौकार. खणखणीत चौकार तिथे वसूल केलाय. टोले जंग प्रहार होता मैदानाच्या आतमध्ये. निश्चितच चौकाराने धावफलक पुढे जाईल. धावफलकावरती अठरा धावा. चांगल्या स्थितीमध्ये आपल्याला धावफलक इथे बघायला मिळतोय. यावेळेचा बॉल पुन्हा एकदा कव्हर मध्ये उडवलाय. कव्हरच्या डोक्यावरून खिलाडी के मस्तक पे दस्तक, सहा धाव्यांची मोहर. हा जातोय सरळ सीमारेषा पार.
फटका असा
धाव फलकावरती चोवीस धावा. महेश एकंदरीत दोन पॉईंट तीन चा खेळ आतापर्यंत मैदानावरती कंप्लीट झालाय. पुन्हा एकदा फुल टॉस आणि हा बॉल क्षेत्ररक्षकाने केली मदत, बाहेर फेकून देतो सीमारेषा बाहेर षटकार. नक्कीच आपण पाहतोय पुढच्या वर्षीचं पर्व सुद्धा हे डिसेंबर महिन्यामध्येच होणार आहे, आयोजकांनी कळवलंय. यावेळेचा बॉल पुन्हा एकदा समोरच्या बाजूने स्ट्रेंथ दाखवली आमच्या कॅमेरामन पर्सनला मानवंदना देणारा एक खणखणीत षटकार. उत्तीर्ण झालेला हा खेळाडू एक गुणी खेळाडू आहे. एस टी आय असेल त्याचबरोबर इथं पी एस आय. यावेळेस महेशच्या बॅटमधून हवाई सफर इथे मैदानावरती बघायला मिळते. डीप मिड विकेट सीमारेषा फोडणारा खणखणीत चौकार.
महेश तोरमलला आपण इथे स्ट्रायकिंग एंडला पाहतोय. खरं तर अत्यंत गुणी खेळाडू आहे. आज क्रिकेट बरोबरीत त्याने एक चांगला नावलौकिक कमवलेला आहे. एस टी आय या पदावरती ते आता कार्यरत आहे, जॉईनिंग झालेले आहेत. एक चांगला गुणी खेळाडू आपल्याला इथे बघायला मिळतोय. खरं तर जीवर परिसरामध्ये हा बॉल पुन्हा एकदा उडवलाय आकाश मार्गाने. हा बॉल सरळ जातोय तिथे डीप स्क्वेअर लेगच्या डोक्यावरून. वाघांची एक मोठी दहाड इथे मैदानावरती बघायला मिळतीये. वरुण बुर्ला सर कळवतात इथे खणखणीत षटकार मैदानावरती येतोय. वाघांची मोठी दहाड इथे तुम्हाला मैदानाच्या आतमध्ये बघायला मिळेल. दोन्ही फलंदाज आक्रमक आहेत. दहीगावचे आज दोन सुपरस्टार तुम्ही मैदान. सर्वांचा आम्ही मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. स्पर्धा मोठी आहे. यावेळेचा बॉल पुन्हा एकदा कव्हर मध्ये उडवलाय. एक्स्ट्रा कव्हर मध्ये क्षेत्ररक्षक पुढे जातो आणि हा बॉल सरळ जाईल सीमारेखा पार. खणखणीत चौकार. आता हे म्हणावं लागेल की पुलाच्या वरून पाणी निघून गेलं, दोन पायांच्या मधून नाही तर हे डोक्यावरून निघून गेलंय. महापूर आल्यानंतर काय घडतं ना हे तुम्हाला मैदानाच्या आतमध्ये बघायला मिळतंय. सुनामी ज्यावेळेस मैदानावरती येतो, सूरज नावाचा सुनामी आला ना प्रति, आणि विशेष करून ते एक सामना सुद्धा खेळणार आहेत आपल्यामध्ये. यावेळेचा बॉल उडवलाय समोरच्या बाजूने, उंची जास्त आहे, लांबी सुद्धा मिळतीये, स्ट्रेंथ दाखवली आहे. What a shot, excellent, beautiful, लाजवाब स्ट्रोक मैदानाच्या आतमध्ये. जागेवरून आपण पाहतोय परफेक्ट बॉटम हँडचा वापर करत मन, मनगट आणि मेंदू तिन्ही गोष्टीचा मिलाप इथे बघायला मिळतोय. नक्कीच तुम्ही बघा, महेश तोरमलची बॅट पकडणे गरीब कुटुंबातून आला आणि सूरज चव्हाण फक्त एका किंवा दोन दिवसामध्ये तो सक्सेस झाला नाही. यावेळेचा बॉल समोरच्या बाजूने उडवलाय, उंची मिळाली पाहिजे तितकी लांबी मिळते. हा येतोय खणखणीत षटकार. खर तर सूरज चव्हाण एक किंवा दोन दिवसामध्ये सक्सेस झाला नाहीये मंडळी. टिकटॉकचा जमाना तुम्ही बघितला असेल, टिकटॉक पासून प्रवास सूरज चव्हाणचा सुरू झाला. टिकटॉक वरती त्याला अनेकांनी ट्रोल केलं, नंतर टिकटॉक बंद पडलं, त्यानंतर इंस्टाग्राम आलं. इंस्टाग्राम आणि युट्यूबच्या कुठलीच गोष्ट अशक्य नसते. खरं तर तुम्हाला सर्व काही शक्य असतं, फक्त तुमच्या मनाची इच्छा पाहिजे. दांडग्या इच्छाशक्तीच्या जोरावरती ओ what a shot, जबरदस्त स्ट्रेंथ दाखवली आहे. हा बॉल सरळ तिथे आकाश मार्गाने सीमारेषा बाहेर. सुपर सोनिक सिक्सर मैदानाच्या आतमध्ये बघायला मिळतोय. हवाई सफर, मोक्याच्या क्षणी आलेला एक खणखणीत दमदार षटकार मैदानाच्या आतमध्ये. षटकारा बरोबरीत इक्वेशन बदलला जाईल. शेवटचे सहा चेंडू आणि जिंकण्यासाठी हर्षद, आपण इकडे आयोजकांशी संपर्क साधा. हर्षद पठाण, आपण इकडे संपर्क साधायचा आहे. बारा चेंडू चौतीस धावा मैदानाच्या आतमध्ये. सामना अजून ऑन आहे. यावेळेचा बॉल स्लॉट मध्ये आलाय, पाठवलाय सरळ पार्किंग प्लॉट मध्ये. हवाई सफर इथे मैदानाच्या आतमध्ये बघायला मिळतीये. वाघांची आणखीन एक मोठी दहाड इथे मैदानावरती बघायला मिळतीये. शिवछत्रपतींचा छावा भाबा इथे मिळतील सहा धावा षटकार. अकरा चेंडू अठ्ठावीस धावा.